शेतीमध्ये करा अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर. त्यासाठी अमृत संस्थेमार्फत घ्या डी जी सी ए मान्यताप्राप्त मोफत ड्रोन पायलट प्रशिक्षण.
महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या जातींना कुठल्याही शासकीय विभाग, संस्था, महामंडळांच्या योजनांचा लाभ मिळत नाही अशा लक्षित गटासाठी अमृतची योजना लागू.
आपल्या उज्ज्वल उद्योगशील भविष्यासाठी आणि शेतीतील व्यावसायिक उंची गाठण्यासाठी या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. अमृत प्रायोजित महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत रिमोट पायलट प्रशिक्षण संस्थेमार्फत मोफत ड्रोन पायलट प्रशिक्षणासाठी W W W Maha Amrut dot O R G dot in या संकेतस्थळावर लगेच अर्ज करा. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
या मोफत असणाऱ्या योजनेचा खुल्या प्रवर्गातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा व आपल्या परिचयातील इतरांना ही माहिती शेअर करावी ही सर्वांना विनंती. धन्यवाद.